सांगली जिल्ह्यात राजेंद्र राऊत यांचा निषेध करण्यात आला. मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दल बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी जे अपशब्द काढले त्याबद्दल सांगली जिल्ह्यात मराठा बांधवांनी राजेंद्र राऊत यांचा तीव्र निषेध केला. त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन घेतलं तेव्हा तिथे अनिकेत परब, संकेत परब, महादेव नलवडे, विद्याताई नलवडे, अशोकभाऊ पाटील कोकलेकर, प्रकाश वाळेकर, तानाजी चव्हाण, शेखर भोसले, ओंकार सूर्यवंशी, महेश पाटील, बाळासाहेब पाटील यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळासाहेब ढेरे, TV 1 News, Ghansawangi.
आमच्या मराठा समाजाला लाभलेलं निस्वार्थी नेतृत्व माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्याविषयी एका गद्दार मराठ्यानं जे अपशब्द काढले, तो गद्दार मराठा बार्शीचा आमदार राजेंद्र राऊत याचा आम्ही तीव्र निषेध करतोय. त्यानं भाजपची चाटुगिरी करून असले शब्द काढणं बंद करावं. त्याला महाराष्ट्रात फिरायचं हे ऑलरेडी अवघड झालेलंच आहे आणि बार्शीवासी पण त्याला एकही सभा घेऊन देणार नाहीत, कुठं फिरून देणार नाहीत. आमदारकी तर सोडाच, आता तो माणूस म्हणून जगण्याच्या पण लायकीचा राहिलेला नाही आहे. एवढी गद्दारी त्यानं केलेली आहे आणि एवढी भाजपची चाटुगिरी ही उपयोगाची नाही हे त्यानं लक्षात द्यावं. आणि आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्याचा तीव्र निषेध करतोय आणि तो जिथं दिसेल त्या हरामखोराला तो जिथं दिसेल तिथं आम्ही चोप देणार आहोत. आज आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्या त्या गद्दाराच्या फोटोला जोडो मारो आंदोलन इथं केलेलं आहे आणि जरांगे साहेबांच्या समर्थनात आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.